नांदेड-बिदर राष्ट्रीय महामार्गावरच्या तिरु नदीवरील जुना पूल पुरात गेला वाहून, वाहतूक कायमची बंद. नांदेड-बिदर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास या रस्त्यावरचा लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील तिरुका येथील तिरु नदीवरील जुना पूल पुराच्या प्रवाहात वाहून गेलाय. त्यामुळे आता जळकोट उदगीर हा रस्ता कायमचा बंद झाला असून या रस्त्यावरील पूर्णपणे वाहतूक बंद आहे. राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण होऊन जवळपास सात ते आठ वर्ष झाले आहेत. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून तिरु नदीवरील बांधण्यात येणारा नवीन पुलाचे काम आजही अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळे आजवर जुन्याच पुलावरून वाहतूक सुरू होती. परंतु लातूर जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः जळकोट तालुक्यात सलग पंधरा तास मुसळधार पाऊस पडल्याने तिरु नदीला महापूर आला असून जवळपास पाच तास पुराचे पाणी या तिरु नदीवरील जुन्या पुलावरून वाहिले आहे. त्यामुळे तिरु नदीवरील जुन्या पुलाचा एक भाग पूर्ण खचून गेला असल्याने जळकोट उदगीर हा रस्ता अनिश्चित काळासाठी बंद झाला असून पूर्णपणे वा.